देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे बावनवे मुख्य न्यायाधीशपदी विराजमान झाल्यावर सरन्यायाधीश भूषण गवई हे काल दुपारी पहिल्यांदाच अमरावतीमध्ये आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत अमरावतीकरांनी केलं. यावेळी सरन्यायाधीश गवई हे सर्वप्रथम आपल्या congress नगरमधल्या कमलपुष्पा निवासस्थानी येथे आले. यावेळी माजी लेडी गव्हर्नर तथा भूषण गवई यांची आई कमलताई गवई यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी भूषण गवई यांनी पाया पडून सर्वप्रथम आईचे आशीर्वाद घेतले. यावेळी जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे यांनी देखील या ठिकाणी उपस्थित राहून भूषण गवई यांचं स्वागत केलं. प्रोटोकॉलनुसार congress नगर येथील भूषण गवई यांच्या घरी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळाला. तसेच हजारोंच्या संख्येने अमरावतीकर गवई यांना भेटण्यासाठी तसेच त्यांचे स्वागत करण्यासाठी आले होते. जिल्हा वकील संघाच्या वतीने आयोजित पत्रकार कार्यक्रमानिमित्त सरन्यायाधीश हे अमरावतीमध्ये आले होते. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई अमरावती जिल्हा दौऱ्यावर आले असताना सरन्यायाधीश झाल्यानंतर त्यांचा पहिल्यांदाच अमरावतीत जिल्हा वकील संघाच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलाय. दरम्यान विश्रामगृह येथे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी माजी खासदार नवनीत राणा आणि युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार रवी राणा यांचीही भेट घेतली. यावेळी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आला. तसेच भूषण गवई यांची माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांनीही भेट घेतली. यावेळी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत व सत्कार करण्यात आलाय.
तुम्ही या, तुम्ही या.
थांबा ना काका, तुम्ही
तुम्ही घ्या ना, तुम्ही
Sir sir sir
तुम्ही इथे थांबा.
नाही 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 आता सकाळपासून
And that is so it is formal, but when we are taking oath, goosebumps were there all over. We were just hardly to the
बावनवे सरन्यायाधीश भूषणजी गवई अमरावती शहरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या घरासमोर सुद्धा त्यांची लाइटिंगची व्यवस्था जवळपास चांगल्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे वकील संघाच्या माध्यमातून सुद्धा त्यांचा कार्यक्रमाचा सत्कारचा कार्यक्रम घेतला जाणार आहे. त्याचप्रमाणे पोटे कॉलेज इथे सुद्धा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांचं गाव असलेलं दारापूर हे गाव, या गावामध्ये सुद्धा स्वच्छतेची इकडे स्वच्छता पूर्ण केलेली आहे. उद्या पाहणं अवघड आहे का उद्या दारापूरला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषणजी गवई जातील का, हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या घरासमोर सुद्धा पोलीस बंदोबस्त सुद्धा चांगल्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण अशा बॅनरबाजीच्या हिशोबाने अमरावती शहरामध्ये भूषणजी गवई यांचं अभिनंदनाचे सुद्धा बोर्ड बोर्ड बॅनरबाजी सहित लागलेले आहे. कॅमेरामन के साथ नासिर शाह, Jan Abhiyan news, Amravati.